उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी भाजपचे फायरब्रँड नेते आणि कट्टर हिंदुत्ववादी योगी आदित्यनाथ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला. भाजपच्या आमदारांची लखनौमध्ये बैठक झाली. यामध्ये त्यांच्या नावावर एकमत झालंय. दिनेश शर्मा आणि केशवप्रसाद मौर्य यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली जाणार आहे. लखनौमध्ये आज दुपारी 2 वाजता योगी आदित्यनाथ मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. या शपथविधीला पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच भाजपचे अध्यक्ष अमित शहा हे उपस्थित राहणार आहेत. तसंच भाजपशासित राज्यातील मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी उपस्थिती दर्शवतील.
आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के सबका साथ सबके विकास के इस स्लोगन के साथ उत्तर प्रदेश में विकास और सुशासन की स्थापना करने में हम सफल होंगे।
उत्तराखंडमध्ये भाजपला दणदणीत विजय मिळाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून त्रिवेंद्र सिंग रावत यांनी शपथ घेतली. या सोहळ्याला नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासह केंद्रातील मंत्र्यांनी हजेरी लावली होती. 70 सदस्य असलेल्या उत्तराखंड विधानसभेच्या निवडणुकीत भाजपनं 57 जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळालं. त्यांच्यासह सतपाल महाराज, हरक सिंग रावत, मदन कौशिक, अरविंद पांडेय, सुबोध उनियाल, यशपाल आर्य आणि प्रकाश पंत यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले. विशेष म्हणजे काँग्रेसच्या 4 माजी नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आहे.
हमारी सरकार की जो प्राथमिकताएं हैं, स्वच्छ और पारदर्शी शासन हम प्रदेश को देना चाहते हैं।